नरसिंहवाडी येथे अजिंक्य मंडळाचा अभिनव उपक्रम, शिवकालीन शस्त्रसाहित्यांचे प्रदर्शन, युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नरसिंहवाडी येथील अजिंक्य गणेशोत्सव मंडळाच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त एक अभिनव व ऐतिहासिक उपक्रम राबविण्यात आला आहे. शिवकालीन शस्त्रसाहित्याचे प्रदर्शनाच्या निमित्ताने शिरोळचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड आणि कुरुंदवाडचे पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी बोलताना मंडळाचे संस्थापक सदस्य मुकुंद पुजारी सावकर यांनी मंडळाला 50 वर्ष पूर्ण झाली आहेत. यानिमित्त विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. मंडळाच्या रौप्यमहोत्सवी पर्वामध्ये या प्रदर्शनाचा समावेश आहे. यामुळे तरुणाईमध्ये नवीन ऊर्जा निर्माण होईल आणि प्रत्येकांच्या मनात मी देखील स्वराज्याचा सैनिक आहे ही जाणीव दृढ होईल, असे सांगितले. यावेळी बोलताना पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी शिवकालीन शस्त्र म्हणजे फक्त युद्धकलेचा विचार न करता त्यामागील शौर्य, नीतिमत्ता आणि स्वराज्य रक्षणाची प्रेरणा लक्षात घ्यावी. छत्रपती शिवाजी महाराजांचा संदेश होता, शत्रूशी युद्ध करा पण प्रजेसोबत न्याय करा. हा संदेश आपण या प्रदर्शनाच्या माध्यमातून भावी पिढीपर्यंत पोहोचवत असल्याचे सांगितले. या प्रदर्शनात कट्यार, खंजीर, मराठी मूठ, ढाल, तलवार, भाला, धनुष्य, वक्रधोप, सरळधोप, दानपट्टा अशा विविध प्रकारच्या तब्बल 400हून अधिक शस्त्रांचा समावेश यामध्ये करण्यात आला होता. मंडळाच्या समोरील बाजूस मांडव घालून या ठिकाणी या शस्त्र प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. शिवाजी महाराजांनी मुघल व शत्रूंसोबत लढताना वापरलेल्या शस्त्रांची प्रत्यक्ष झलक पाहण्याची संधी या उपक्रमाच्या माध्यमातून निर्माण झाली होती. मंडळाच्या वतीने संस्थापक सदस्यांचा सत्कार करण्यात आला. या उपक्रमाच्या आयोजनासाठी अवधूत सुतार, दत्ता शिंदे, अविनाश बंडी यांचे विशेष सहकार्य लाभले. तर मंडळाचे सदस्य मंगेश पुजारी, तुषार खोत, बाळू कदम, पिंटू शिंदे, विकास कदम,
हे आमच्या स्वप्नातला उत्सव आहे.
चौगुले,
म्हणजे पूर्वी आम्हाला असं वाटायचं की आम्ही असा उत्सव करूया असं वाटायचं. असा उत्सव त्यांनी आमच्या समोर प्रकाश पुजारी अशा लोकांचं आम्हाला फार मोलाचं सहकार्य मिळालं.
यांच्यासह अनेक
त्याला धार्मिक परंपरा जरी असेल तरी बिभत्स स्वरूप येते की काय, अशा स्वरूपाचा गणेशोत्सव साजरा होत आहे आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे किंवा याचा आपल्याला आपल्याला जी मूळ संकल्पना आहे आपली धार्मिक, आपलेही धार्मिक किंवा आपले सण, आपले उत्सव, आपली कला, आपली परंपरा हे जोपासण्याचं काम आपणच करणार आहोत. दुसऱ्या राज्यातील, दुसऱ्या देशातील नागरिक करणार नाही. त्याचा आम्हाला अभिमान असलाच पाहिजे आणि त्यासाठीच हे उत्सव साजरे केले पाहिजे, ते त्या परंपरेने साजरे केले पाहिजेत आणि तेच हेतू ठेवून त्याच माध्यमातून अजिंक्य मंडळाने हा उपक्रम अतिशय सुंदर असा घेतला आहे. त्याबद्दल खरंच खूप खूप तुमचं अभिनंदन करतो.
छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत आपल्याला त्याच मार्गावरून जावं लागणार आहे. आपल्याकडं भौतिक साधनं कितीही वाढली, विज्ञानाची कितीही प्रगती झाली, परंतु आपली.